आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
नमस्कार, रणसंग्राम दोन हजार चोवीस मार्मिक समाचारमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो आहोत आम- अमळनेर विधानसभेच्या पिंपळकोठा भोलाणे ह्या गावात. जाणून घेऊया त्यातील नागरिकांच्या स्थानिक समस्या काय आहेत. अं, इथल्या स्थानिक समस्या काय?
समस्या आता ते आमच्या गावात म्हणजे रस्त्यांचं काम झालेलं नाही. प्लस म्हणजे आमच्या गावाच्या पोरांना आता गरज आहे लायब्ररीचं झालं, ते व्यायामशाळाचं झालं, त्या व्यायामशाळा लायब्ररी आमच्या गावात नाही. तीच समस्या आमच्या गावाच्या लोकांनी. आणि आपल्या शेत शेतीला भाव नाही आहे.
बस ना.
शेतमधून माल म्हणजे कष्ट करून आपण माल कमवतो, त्याला भाव भेटत नाही.
गेल्या पाच वर्षात कोणते उद्योग व्यवसाय आलेत का?
नाही, कोणत्याही नाही आले.
काय सांगशील, यायला पाहिजे होते का नाही काय?
यायला पाहिजे होते. हे एक रोजगार रोजगार मुलं आहेत ते घरी बसले नसते, त्यांच्या त्यांना फायदा झाला असता आणि अनिल पाटलांना पण फायदा झाला असता त्याच्यामुळे.
त्यांना फायदा का नाही होणार मग?
कारण की त्यांनी रोजगार आम्ही रोजगार काही दिला नाही मुलांना बाहेर इकडं आणि काहीच कामं जास्त केले नाही त्यांच्या.
तालुक्याचा विकास झालाय का मग?
विकास तर तसं काही सांगता येणार नाही, शंभर टक्के झालाच नाही. कारण मंत्रीच्या जे लेवल असते त्या लेवलने तर विकास झालेलाच नाही.
अमळनेर तालुक्याचा विकास झालाय का?
नाही.
मंत्री अनिल पाटील यांचं असं स्टेटमेंट होतं की ज्या खात्याचा मी मदत आणि पुनर्वसन खात्याचा मंत्री आहे त्या खात्याचाच अं, मदत आणि पुनर्वसनचा विभाग म्हणजे शेतकऱ्यांचा दुष्काळग्रस्त तालुका झाला असता, पण तो झाला नाही. त्यांनी जर केला असता तर तो झाला असता.
त्यांनी आमच्या इकडं खेड्यांवर लक्ष दिलं नाही, बेचाळीस खेड्यांकडे तर शेतकऱ्यांकडे पण दिलं नाही. जे शेतकरी होते इकडं ते त्याच्याकडे लक्ष दिलं नाही सर.
तुम्ही पुढचा आमदार म्हणून कोणाला बघताय?
शिरीष चौधरी.
हा, तुम्ही पुढचा आमदार म्हणून कोणाला बघताय?
शिरीष चौधरी. श्रीदा चौधरी.
तुम्ही पुढचा आमदार म्हणून कोणाला बघताय?
आम्ही पण त्यांनाच बघतोय, म्हणजे असं फायनल त्यांना.
तुम्ही पुढचा आमदार म्हणून कोणाला बघताय?
शिरीष दादा.
शिरीष दादा. अं, तुम्हाला चौ चौघांना एक प्रश्न आहे, शिरीष दादा चौधरीच का?
कारण ते शिरीष म्हणजे अं, तसं हा हे फायनल आहे.
जे बोलतात ते करतात. जे बोलतात ते करतात.
कारण जे शिरीष दादाकडे आपण एखादा प्रश्न घेऊन गेलो की दादा हे करायचं आहे आपल्याला, तर तो दादा करूनच देतात. आणि अं, सर्वसामान्य लोकांचं ते काहीतरी माणुसकी ठेवतात.
स्वतः उतरतात, स्वतः येतात.
म्हणजे आपण जर कोणता पण माणूस गेला की दादा हे करायचं आहे आपल्याला, हे काम पाहिजे, दादा ते बघता आणि ते काम लगेच करून देतात.
शिरीष चौधरीच का? दुसरा उमेदवार का नको पाहिजे?
श्रीदांचे असं आहे की जो माणूस गेला तिथं कामाला, त्यांच्याकडनं जे झालं माणसांकडनं त्यांना काही तकलीफ असेल ते स्वतः दादा इकडे येतात, दादा समस्या सोडतात आणि दादा ते सांगतात की उंजीन त्या काम आपण टेन्शन घ्यायचं नाही पुढे आता.
एकंदरीत जनतेच्या समस्या सोडणारा तुम्हाला आमदार पाहिजे का?
हो.
हो.
मग तो आमदार तुम्ही कोणाला बघताय?
श्रीदा चौधरी.
तू कोणाला बघतोय?
श्रीदा चौधरी.
तू आमदार म्हणून कोणाला बघतोय जो जनतेच्या समस्या सोडू शकतो?
मी शिरीष दादांनाच बघतो. हा, आणि आम्हाला जनतेचा समस्या सोडवणार आणि जो तरुण पिढी म्हणजे आताची पिढी, त्या पिढीचा समस्या सोडवणार आमदार पाहिजे.
कोणता आमदार असेल तो?
तो जो माणूस सांगेन की मी सगळं कामं करेन बा, म्हणजे तरुण पिढीचं म्हणजे सगळे आमचे जे बेचाळीस खेळ आहे, जे दुर्लक्ष केलंय त्या खेळांवर लक्ष देईन, ते त्यांच्या समस्या जाणून घेईन, तो आमदार आम्हाला पाहिजे. तो आमदार आम्हाला शिरीष दादा दिसतोय.
एकंदरीत एकंदरीत तुमचा मनातला आमदार कोण आहे?
शिरीष दादा आहे आमच्या मनात.
तुमच्या मनात शिरीष दादा आहे. अं, या विधानसभेत तुमच्या बेचाळीस खेड्यातनं शिरीष दादांना चांगला होल्ड असू शकतो का?
हो, कारण होल्ट असं सांगता नाही, कारण आपण आपल्या गावाचं सांगू शकत नाही.
जनमत काय
जनमत असेल की बेचाळीस खेडे दादाकडे लक्ष देईल.
असेल? जनमत काय आहे इकडचं?
शंभर टक्का प्रतिसाद आहे दादांना.
तुमचं काय जनमत?
शंभर टक्का.
ठीक आहे मग. ओके.
आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.